राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मराठी पाट्या लवकर, मराठी पाट्या लवकर.
लागल्याच पाहिजे.
आज भुसावळ नगर परिषदेत येथे भुसावळचे आस्थापना विभागाला भुसावळमध्ये ज्या इंग्रजी पाट्या आहेत त्या सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला असून त्या सर्वोच्च न्यायालयाची अंमलबजावणी भुसावळमध्ये दिसू दिसून येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही मराठी पाट्या लवकरात लवकर करण्यात याव्या अशा अनुषंगाने आम्ही भुसावळ नगर परिषदेच्या आस्थापना विभागाला निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी आठ दिवसामध्ये आम्ही या आस्था दुकानदारांना नोटीस बजावून ते लवकरात लवकर मराठी पाट्या करण्यात येतील असे त्यांनी मला आम्हाला लेखी आश्वासन दिलेले आहे. तरी जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहर अध्यक्ष राहुलभाऊ सोनटक्के, आमचे जिल्हा संघटक राजेंद्र निकम, भुसावळचे शहर संघटक नकुल असे आम्ही सगळे पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि मराठी पाट्या लवकर झाल्या पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
तुमचं नाव काय आहे?
चेतन अडळकर, राज्य मनसे उपाध्यक्ष मनसे.
राहू दे, राहू दे. राहुल भाऊ घ्या ना तुम्ही.
राहुल
नकुलला घ्या. ए, एक
नमस्कार, मी नकुल रविकांत महाजन, भुसावळ शहर संघटक मनसे. आम्ही आज भुसावळचे सी ओ साहेब यांना मराठी पाट्यांबद्दल, नामफलकाबद्दल निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाचा आठ दिवसात जर अंमलबजावणी झालेली नाही तर पुढील आम्ही जसे वरिष्ठांचे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही आमच्या मनसे स्टाईल आंदोलन करू. त्या त्यावर त्यांनी आम्हाला आठ दिवसात त्यावर तोडगा काढून समिती नोंदू असं आम्हाला तोंडी आणि लेखी स्वरूपात आश्वासन दिलेले आहे. तसे वरिष्ठांचे आदेश येतील त्याप्रमाणे मी पुढील कारवाई करेन हे आणि वरिष्ठांच्या आदेश आणि सन्माननीय राज साहेबांचा आदेश हा नेहमी पाळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागे
झालं.
साधा व्हिडिओ कोणाकडे काढलेला आहे?
जय इकडे.
हा, पाठवून देशील फक्त.
हो.